राजकारण म्हणजे काय? एक खेळ, पण क्रिकेटसारखा नाही. हे एक असतं युद्ध, ज्यात बाजू बदलतात, शत्रू मित्र होतो आणि मित्र शत्रू. महाराष्ट्रात महायुतीचं भलं मोठं छप्पर टाकलं गेलंय. भाजप, शिंदे गट आणि ajit pawar गट. पण या छपराखाली आता इतकी गर्दी झाली आहे की कोणाचा गाभारा आणि कोणाला बारामतीचं पाणी हे समजेनासं झालंय. एक एक माजी आमदार, माजी महापौर, माजी खासदार, जिंकले हरलेले नगरसेवक सगळे महाविकास आघाडीतून हळूहळू घसरून महायुतीत येत आहेत. एखादी हॉस्पिटलची ओपीडी सुरू असते ना, तसं इन्कमिंग सुरू आहे. आता प्रश्न असा पडतोय, ही इन्कमिंग म्हणजे मेगा भरती नक्की कोणासाठी आहे? पक्षासाठी की स्वतःच्या उमेदवारांची पाठी भरवण्यासाठी? पुण्याच्या कसब्याची गोष्ट घ्या. रवींद्र धंगेकर जे काँग्रेसचे नेते होते, महाविकास आघाडीकडून ते लढले, भाजपकडून पराभूत झाले. आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलाय. ते आणि भाजप आमदार हेमंत रासने एकाच मतदारसंघात. मग दोघांना पालिकेत तिकीट कोण कोण देणार? आता इथून पुढे सुरू होणार राजकीय कोंडी. बोरवेल्ला मुळशी मतदारसंघ, संग्राम थोपटे काँग्रेसचे माजी आमदार गेले थेट भाजपमध्ये. त्यांना पराभूत केलं कुणी तर शंकर मांडेकरांनी, जे ajit pawar गटाचे आहेत. आता हे दोघेही महायुतीचे. मतदार म्हणतोय, अरे ही निवडणूक की घरगुती भांडणं? हे सगळं म्हणजे एका कुटुंबात एकाच वेळेस तीन जावई आलेत आणि आईबापाला आता समजत नाही कोणत्या जावयाला काय द्यायचं. आता विचार करा, ज्या नेत्याने तुमच्यावर सडकून टीका केली तोच नेता आज तुमच्याच पक्षाच्या गल्लीत फिरतोय, हसतोय, फोटोत एकत्र उभा राहतोय. हीच खरी मेगा भरतीची विसंगती आहे. जळगावमध्ये बघा, गुलाबराव देवकर हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून थेट अजित पवारांच्या गटात गेलेत. त्यांना हरवलं होतं शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी. आता तेच देवकर गुलाबराव पाटील यांच्या महायुतीत आहेत. भाऊ मग प्रचार कसा करणार? राधानगरीत के पी पाटील thackeray गटातून थेट राष्ट्रवादीत आलेत. त्यांचा पराभव करत प्रकाश आबिटकर यांनी केला होता. आता दोघंही महायुतीचे. मतदार म्हणतोय, भाऊ हे आधी एकमेकांना शिव्या देत होते, आता मात्र लाडिक स्माईल. हे सगळं पाहून गावातल्या चहाच्या टपरीवरून एक आवाज येतो. हे सगळं बघून वाटतंय की राजकारण म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू ई I. सकाळी भांडतात, संध्याकाळी एकाच बसमध्ये जातात. या मेगा भरतीमुळे एक भीती वाटते, ही होती आता महा राहणार की युती राहणार? कारण जेव्हा उमेदवारी द्यायची वेळ येईल तेव्हा कोणाचं नाव सुचवायचं यावर भांडण होणार हे मात्र नक्की. आणि दुसरं म्हणजे मतदारांचं मन पूर्ण गोंधळलेलं आहे. कालपर्यंत जो नेहमी बोलायचा मी अमुक पक्षात आहे, तो आज एका वेगळ्याच झेंड्याखाली. लोक विचारतात हे कसं चालतं, यांना लाज वाटत नाही का? महायुतीतील या धडाकेबाज मेगा भरतीमुळे सर्वात मोठा प्रश्न एकच.
ही युती आहे की रिक्रुटमेंट एजन्सी? ज्यांनी एकमेकांच्या विरोधात रॅली काढल्या, आरोप प्रत्यारोप केले, तेच आज एका व्यासपीठावर. या ऑल इन वन युतीमुळे मतदार चक्रावलाय, कार्यकर्ते त्रासलेत आणि विरोधक आनंदलेत. आज उद्या जर पालिका निवडणूक आली तर भाजपचा उमेदवार म्हणतो मीच पात्र, शिंदे गट म्हणतो भाऊ आमचाही दावा आहे, राष्ट्रवादी म्हणते तो माणूस आता आमच्यात आहे, मी बिघडणार नाही का? या सगळ्याचा परिणाम काय होतोय? कसबा मतदारसंघ धंगेकर आता शिंदे गटात, रासने भाजपचे माजी आमदार, भाजप कार्यकर्ते विचारतायत आम्ही तर धंगेकरांविरोधात काम केलं, आता आमचं कसं? भोर मुळशी भागात संग्राम थोपटे भाजपात, पण तिथं ajit pawar गटाचे आमदार आहेत. दोन बलाढ्य गट एका पक्षात, आता सत्तेच्या खुर्चीसाठी घमासान ठरणार. ही अशी मेगा भरती लोकशाहीची ताकद वाढवते की गुंतागुंतीचं राजकारण निर्माण करते. सध्या सगळं राजकीय कबड्डी वाटतंय. कोणी कुणाच्या बाजूनं खेळतोय, कोणी कुणाचा प्रतिस्पर्धी आहे हे कळेनासं झालंय. आणि यामधून एक भयंकर गोष्ट उभी राहते, राजकीय विश्वास हरवतो. मतदार म्हणतोय हे काय ड्रामा आहे. सकाळी काँग्रेस, दुपारी राष्ट्रवादी, संध्याकाळी भाजप आणि रात्री माहीत नाही. म्हणूनच आगामी निवडणुकांमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुकांमध्ये हे महायुतीचे अंतर्गत वाद, खुर्चीच्या संघर्षातून तयार होणारे गटतट हेच ठरवणार आहेत. म्हणूनच येणाऱ्या निवडणुकांमध्ये हे महायुतीचे अंतर्गत वाद, खुर्चीच्या संघर्षातून तयार होणारे गटतट हेच ठरवणार ठरणार आहेत निर्णायक. मग निवडणूक लढवता मित्रपक्ष हे खरोखरचेच मित्र असतील का की स्पर्धक असतील हे बघणं रंजक ठरणार आहे. कारण यंदा निवडणुकीच्या रणभूमीत विरोधकांपेक्षा धोकादायक ठरणार आहेत स्वतःचेच भागीदार. पुढच्या वेळी आपण भेटणार आहोत आणखी एक नवीन आणि धमाकेदार विषयासोबत. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडेल हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण इथे तुम्हाला मिळणार आहे मनोरंजनासोबत माहितीचा खजाना. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूयात लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि महाराष्ट्र वार्ताला सबस्क्राईब करा. धन्यवाद.